हॅलो, हाय आणि नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळपासूनचं रोजचं रुटीन तर मस्त चालूच होतं, पण मी थोडं इकडं तिकडं काय गेली तर दूध उतू गेलं आणि माझ्यासाठी एक नवीन काम झालं. पण आता असं का होईना, दिवसाची सुरुवात तर झालीच. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये ना मस्त दोडक्याची भाजी बनवली होती, तुरीची डाळ टाकून बनवली होती. आता तुम्ही पण तुरीची डाळ टाकून जर भाजी बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण ना तुरीची डाळ टाकल्यामुळं काय होते ना, ते दोडक्याला थोडे पाणी सुटते ना, तर ते पाणी थोडं या डाळीमुळं आटून घेतल्या जाते आणि भाजी थोडी सुटसुटीत होते आणि त्यामुळं टेस्टी पण लागते. तर तुम्ही पण दोडके म्हणता की गिलके म्हणता तेही कमेंट करून सांगा.
Oh shit.
इथे मस्त अशी दुपारची झोप जेवणानंतरची मला येत होती, पण मी कसं तरी कंट्रोल केलं, कारण की आज तर साफसफाई स्टार्ट करायचीच होती. तर मग सुरुवात मी यांच्यापासूनच करायचं ठरवलं. इतके दिवस तर माती पण नव्हती आणि कुंड्या पण नव्हत्या, तर मग आता दोन्ही पण होतं, तर त्यामुळे म्हटलं आज हे काम पण कंप्लीट करून घ्यावं. तर शेगावरून ना मी जास्वंदाचं, गुलाबचं, बेलाचं झाड आणि कढीपत्त्याचे झाड आणलं होतं, पण तेव्हा कुंडी पण नव्हती आणि माती पण नव्हत्या. मग जसे ते आणले होते घरून तसेच ते दोघं एका कुंडीमध्ये लावून दिले. आता सगळ्यात आधी म्हटलं हे जेटचं प्लांट पण व्यवस्थित लावून घेते. तर जेटच्या प्लांटविषयी तुम्हाला माहिती आहे का? या जेटच्या प्लांटला ना लकी प्लांट पण म्हणतात आणि समृद्धी, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जा आणणारे झाड पण मानतात आणि त्यामुळे ते घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवणे पण खूप शुभ मानले जाते. तुमच्या घरी पण हे झाड आहे का? आणि असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण असा काही एक्सपिरियन्स घेतला असेल तर तो पण शेअर करा. मातीमध्ये तर मातीपेक्षा जास्त दगडच निघाले खूप सारे, काय माहिती कशी दिली. तर शेतातली माती कशी असते आपली काळ्या कलरची, तशी नाही आहे ही, थोडी याच्यात रेती पण आहे आणि दगडं पण आहे. तर आता विचार चालला आहे की घरी गेलो तर शेतातली पण माती घेऊन यावं. ती त्या मातीमुळं कसं ना ग्रोथ खूप मस्त होते प्लांटची. आता ते जे घरून मी प्लांट आणले होते ना, त्यांना पप्पांनी तीच माती दिली होती, तर त्या मातीमुळं मे बी ते छान ग्रो झालेले होते त्याच्यात. आता त्या दोघांना इकडे वेगळं वेगळं पण लावून घ्यायचं होतं. बॅकग्राऊंडला जो गाड्यांचा नॉईस येतोय ना त्याच्यासाठी खरंच सॉरी, माझं लक्षच नाही गेलं रेकॉर्डिंग करताना की बॅकग्राऊंडला तसा आवाज येतोय, पण मग आता रेकॉर्ड झालं होतं तर त्यामुळे मी ते राहू दिलं. ऑलमोस्ट आता हेच काम माझं झालंच होतं, त्यामुळे त्यांना थोडं सगळ्यांना थोडं थोडं पाणी दिलं आणि नंतर लक्षात आलं की कढीपत्त्याचं झाड ना एका साईडला झुकलं होतं, त्यामुळे एका काडीच्या सपोर्टने त्याला बांधून घेतलं, जेणेकरून ते स्ट्रेट वाढेल आणि मस्त त्याची ग्रोथ होईल.
तर आता हा पसारा वगैरे बघून तुम्हाला पण अंदाज आलाच असेल. तर ही ना आमची स्टोरेज रूम आहे. तर झा विषय असा आहे की आम्ही टू बी एच केमध्ये राहतो आणि दोघंच राहत असल्यामुळे आम्हाला टू बी एच केची काही एक गरज नाही आहे. पण आता ऑप्शन नसल्यामुळं आम्हाला टू बी एच केच करावा लागला. त्यामुळे ना ही रूम स्टोअर रूम म्हणून आम्ही तिला नाव दिलेलं आहे. काहीही पसारा असला तर तो इकडे आणून ठेवायचा. दिसला प पसारा आण इकडे, दिसला पसारा आण इकडे, असं करून करून ना या रूममध्ये खूपच पसारा झाला होता. तर म्हटलं आता दिवाळीची सफाई करायचीच आहे, तर सग सगळ्यात पहिले तर ही रूम आवरून घेऊया. तर तर आता हे बॉक्सेस दिसत असतील तुम्हाला, तर हे सगळे टी व्हीपासून, फ्रीजपासून, गॅसपासून तर वॉशिंग मशीनपर्यंतचे सगळे इथे खोके मी जमा करून ठेवले. कारण जॉब ट्रान्सफर किंवा घर बदलताना सगळ्यात जास्त याची गरज लागते. यामुळे ना पॅकिंगमध्ये सामान सुरक्षित राहते, स्क्रॅच किंवा डॅमेज होण्याची पण शक्यता नसते. आणि मूळ बॉक्समध्ये जर पॅक केलं ना तर शिफ्टिंगच्या वेळी ट्रान्सपोर्ट करणं पण एकदम सुलभ होऊन जाते. तसं तर आता भरपूर ऑप्शन आहेत, जसं की मुव्हर्स अँड पॅकर्स, पण ना कधी कधी पैशांचा प्रॉब्लेम येतो किंवा लोकेशनचा प्रॉब्ल प्रॉब्लेम येतो, त्यामुळं सेफ साईडनं आपण हे बॉक्सेस ठेवू शकतो.
घालून छान व्यवस्थित अरेंज करून ठेवलं. नंतर हे आता हिवाळ्यामुळे पण लागतील, तर ह्या गोष्टी उद्या वॉश करायच्या सगळ्या, त्याच्यामुळे ते घड्या करून ठेवलेल्या आहे. यातलं बरंचसं बिनकामाचं सामान ना मी काढून ठेवलेलं आहे. आता बाकी या बॉक्समध्ये पण काही कपडे आहेत उद्या धुवायसाठी. नंतर अशा प्रकारे ही रूम आवरलेली आहे. बघा कचरा, एवढा सारा कचरा निघाला, एवढं बॅग भरून कचरा निघालेला आहे ह्या रूममध्ये.
लास्टमध्ये फॅन क्लिनिंगचं काम राहिलं होतं, तर ते पण आता आटपून घेतलं आणि परत एकदा आंघोळ करून घेतली. बाहेर मस्त असा सनसेटचा व्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आता दिव्यांचा पण टाईम झालाच होता, तर दिवे वगैरे लावून घेतला, एक अंगणात पण लावला. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवली होती आज खिचडी येलो कलरची. तर मी ना हा तडका करत असते आणि त्याच्यात मिरची पण टाकत असते. त्या हिरव्या मिरचीची टेस्ट पण खूप छान येते. तर अशा पद्धतीने मी माझा आजचा पूर्ण दिवस तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर ते देखील कमेंटमधून सांगा. आणि हो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं ते तेही कमेंट करून सांगा. मेकअप करताना ही लायनरची बॉटल पडून असं सगळीकडं लायनर पसरलेलं आहे. तर इथेच मी आता व्हिडिओचा शेवट करते. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोवर बाय.